नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य समूह आयोजित एक पान कवितेचे या सदरामध्ये मी रीमा गुमास्ते, खारघर, नवी मुंबई येथून तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. गेल्याच महिन्यात नेमकं सांगायचं तर सत्तावीस फेब्रुवारीला आपण मराठी राजभाषा दिन साजरा केला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने आपण सारेच खुश झालो. अभिजात दर्जा म्हणजे नेमकं काय, तर आपली मराठी भाषा ही किती जुनी असाई असावी याबद्दलही काही नियम आहे. आपली मराठी भाषा ही जवळजवळ चोवीसशे वर्ष जुनी आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं आहे, माझा मराठाची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके. या मराठी भाषेवर अनेक कवींनी कविता केलेल्या आहेत. त्यातलीच एक गोड आणि सुंदर कविता मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. या कवितेचे कविवर्य आहे कविवर्य वि म कुलकर्णी. सात ऑक्टोबर एकोणीसशे सतरा रोजी सांगलीमध्ये जन्मलेले विनायक महादेव कुलकर्णी हे अत्यंत कुशाग्र बुद्धीचे होते. बी एला सौ सुवर्णपदकासह तर्खडकर पारितोषिक तर एम एला प्रथम येऊन चिपळूणकर पारितोषिक त्यांनी मिळवलं. एवढं घवघवीत यश संपादन करून ते थांबले नाहीत बरं, तर पुढे नाट्याचार्य खाडिलकरांवर प्रबंध लिहून एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी डॉक्टरेट देखील मिळवली. त्यानंतर बेळगावच्या लिंगराज कॉलेजमध्ये त्यांनी अध्यापन केले. पुढे सोलापूर येथील दयानंद महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करून एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये सेवानिवृत्तीनंतर ते पुण्यात स्थायिक झाले. ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला मधुर संसार, ज्योतिसम जीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. ही कविता काय, किंवा आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती, झाले इवली मग पणती, घराघरातून मिणमिणती. अतिशय नादमयी आणि शब्दातून ठेका धरायला लावणाऱ्या बालगोपालांच्या लाडक्या बालकवितांपैकी ही अजून एक बालकविता. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिटी कशी वाजे बघा कुक कुक कुक. हो की नाही? आवडते की नाही सगळ्या बालगोपाळांना ही सुद्धा कविता वि म कुलकर्णी यांची.
ए अजून एका कवितेत ते म्हणतात, वसंतात गळतात पिंपळाची पाने, रंग संपून हिरवा पान पान होते जुने, जुन्या नव्याचा हा खेळ कधीपासून चालला, दोन्हीवर प्रेम करू पाहू आपण सोहळा. तर आणखीन एका कवितेमध्ये ते म्हणतात, वाऱ्यावरती ध्वज हा फडके करीतसे ललकार. अशा त्यांच्या एकाहून एक सुंदर कविता आणि गाणी हे सगळे प्रसिद्ध झालेली गाणी आहेत बरं. कमळवेल, भाववीणा, पहाटवारा, न्याहारी, रामजोशीकृत लावण्या, मुक्तेश्वरकृत सभापर्व इत्यादी त्यांची अनेक पुस्तके प्रसिद्ध झाली. गदिमा पुरस्कार, कविवर्य भा रा तांबे पुरस्कार, दिनकर लोखंडे बालसाहित्य पुरस्कार, तसेच उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून राज्य शासनाचा विशेष पुरस्कार असे अनेक मानाचे पुरस्कार आणि सन्मान त्यांना मिळाले. पण वर सांगितल्याप्रमाणे मला या साऱ्यातून आवडणारी त्यांची कविता म्हणजे ही आता प्रस्तुतची कविता. मराठी भाषेचे कौतुक करताना ते म्हणतात, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवीत, ज्ञानोबांची तुकयांची मुक्तेशाची जनाईची, माझी मराठी चोखडी रामदास शिवाजीची, यारे यारे अवघे जण हाक माय मराठीची, बंद खळाळा गळाले साक्ष भीमेच्या पाण्याची, डफ तुण तुणे घेऊन उभी शाहीर मंडळी, मुजऱ्याची मान करी वीरांची ही माय बोली, नांगराचा चाले पाळ अभंगाच्या तालावर, कोवळी कवी सावळी पहाटेच्या जात्यावर, नव्या प्राणांची तुतारी कुणी ऐकवी उठून, मधुघट अर्पी कुणी कुणी माला दे बांधून, लेक लाडका एखादा गळा घाली वैजयंती, मुक्त प्रीतीचा क्रांतीचा कुणी नजराणा देती, हिचे स्वरूप देखणे हिची चाल तडफेची, हिच्या नेत्री प्रभा दाटे सात्विकाची कांचनाची, कृष्णा गोदा सिंधू जळ हिची वाढवी ती कांती, आचार्यांचे आशीर्वाद हिच्या मुखी वेद होती. माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माथा मुखी उमटते ओळी. किती सुंदर लिहिलं पहा. अशी ही साधी सरळ अर्थपूर्ण रचना वाचता वाचता हिचा अर्थ आपल्याला उलगडत जातो, अगदी रेशमाची लडी उलगडल्यासारखा. कवी म्हणतो, माझ्या मराठीची ही गोडी अगदी अवीट आहे, अमृतातही पैजा जिंकणारी आहे. हे तर खुद्द माऊलींनीच सांगून ठेवले आहे. हिचा छंद एकदा का आपल्या मनाला लागला की तो नित्य आपल्या मनाला मोहवीत राहतो. इतकी ही सुंदर अशी माझी मराठी भाषा आहे. ही भाषा जशी ज्ञानोबा माऊलींची आहे, तुकोबारायांची आहे, तशीच ती एकनाथ महाराजांचे नातू मुक्तेश्वर आणि संत जनाबाईंचीही आहे बरं. पुढे ते असंही सांगतात की माझी मराठी ही रामदास आणि शिवाजींची देखील आहे. इथे त्यांनी या ओळीतून आपल्याला माऊलींची ज्ञानेश्वरी, तुकोबांचे अभंग गाथा, मुक्तेश्वर जनाबाईचे अभंग ओव्या, संत रामदास स्वामींचा ऐहिक आणि परमार्थिक मार्ग दाखवणारा दासबोध या साऱ्याची आठवण करून दिली आहे. शिवरायांचे पोवाडे या सर्वांच्या सा साहित्याने मराठी भाषा कशी अधिकाधिक समृद्ध होत गेली ते त्यांनी सांगितले आहे. पुढे ते म्हणतात, माझी ही माय मराठी सर्वांना हाकारते आहे, सगळ्यांना आपल्या कुशीत सामावून घेते आहे आणि याची साक्ष हे भीमेचे, भीमा नदीचं पाणी आपल्याला देत आहे. कसं ते पहा, पहा या भीमेच्या चंद्रभागा नदीच्या तीरावर हा कानडा विठ्ठलू कर कटीवर ठेवून युगानुयुगे उभा आहे. सगळे धर्माचे, जातीचे, पातीचे, भाषेचे बंध इथे खळाळा गळून पडले आहेत, असंच त्यांना जणू सांगायचं आहे. पुढे कवी म्हणतो, डफ तुणतुणे घेऊन शाहीर मंडळी कवनं गायला उभी आहेत. त्यांचे वीरश्री पूर्ण पोवाडे ऐकताना त्यांना मानाने मुजरा घाला असं वाटतो. अशी ही आमची वीरांची मायबोली आहे. ती कधी शेतकऱ्यांच्या नांगराच्या फाळावर अभंग म्हणते, तर कधी आमच्या मराठी माय भगिनी पहाटेला जातं चालवताना त्यावर ओव्या गातात आणि त्यांच्या आवाजातली कोवळीक जणू त्या पहाटेच्या जात्याच्या घरघरीवर क्षणभर विसावल्यासारखी वाटते. म्हणजे कवीला यातून असं सुचवायचं आहे की पूर्वीच्या काळी बायका जेव्हा पहाटेच्या प्रहरी जात्यावर ओव्या गायच्या तेव्हा जणू त्या आपल्या मनी मनातील गूस प्रकट करायच्या, मनातील सुखदुःख या भावना त्यातून प्रकट व्हायच्या. त्यांच्या मनातील भावना कोवळी त्यांच्या मुखातून प्रकट व्हायची असं कवीला सांगायचं आहे. पुढे ते म्हणतात, नंतर कुणी एकाने तुतारी फुंकली तर कुणी मधुघट अर्पिले, कुणी माला बांधली म्हणजे काव्यमाला बांधली, कुणी वैजयंती गळा घातली तर कुणी मुक्त प्रीतीचा आणि क्रांतीचा नजराणा अर्पण केला. अल्प शब्दात कवीने इतका मोठा आशय प्रकट केला. इथे इथे कश कवीने केशवसुतांची तुतारी, कविवर्य भा. रा. तांबे यांचे मधुघट, कुसुमाग्रजांची विशाखा, गोविंदाग्रजांची वाघवैजयंती या साऱ्या कविता संग्रहाची पुन्हा एकदा आठवण करून दिली आहे. विशाखा या काव्यसंग्रहाला वि स खांडेकरांनी प्रस्तावनी प्रस्तावना दिली आहे. त्यात ते म्हणतात, त्या यातली प्रत्येक कविता म्हणजे काव्यसुमनांचा रत्नहार आहे जणू, आणि म्हणून क काव्यांची माला कवींनी बांधली आहे असं कुलकर्णी म्हणतात. गोविंदाग्रज पुढे मुक्तप्रीतीचा नजराणा देणारे, प्रीती मिळेल का हो बाजारी, प्रीती मिळेल का हो शेजारी असे विचारणारे केशवसुत, तर क्रांतीचा जय जयकार करणारे कुसुमाग्रज या सर्वांचा उल्लेख करून कवीने या साऱ्यांची आपल्याला आठवण करून दिली आहे आणि ह्यांच्या कवितांनी मराठी भाषा कशी समृद्ध होत गेली हेच जणू सांगितले आहे. ते म्हणतात, हिचे स्वरूप इतकं दो देखणं, सुंदर, मनमोहक आहे, पण एवढंच नाही तर हिची चाल देखील तडफेची आहे. असं जरी असलं तरी हिच्या नेत्रात मात्र सात्विकतेची प्रभा दाटून आलेली आपल्याला दिसते. याला कारण अर्थातच इथली समृद्ध आध्यात्मिक संत परंपरा. त्यामुळे जिच्या डोळ्यात कांचनाची म्हणजे सुवर्णाची प्रभा दिसते. कृष्णा आणि गोदेचं हे जळ हे आम्हाला सिंधू जळाप्रमाणे भासतं. त्यामुळे हिची अंगकांती तेजस्वी बनली आहे आणि हिची शोभा दिवसेंदिवस वाढतच आहे. आचार्यांचे आशीर्वादसुद्धा त्यामुळे आम्हाला वेदमंत्रासम भासत आहेत. माझी ही मराठी अशी नित्य नवनवं रूप दाखवत असते. हिची ही नवनवीन रूपे न्याहाळताना, पाहताना नकळतपणे आम्ही आमच्या या माय मराठीसमोर अवनत होतो, नम्र होतो आणि आमच्या मुखातून देखील मग जणू ओव्या उमटू लागतात, ज्यांचीच पुढे कवने होतात असे कवी म्हणतो.
या ठिकाणी मला कवी सोपानदेव यांची माता कवयित्री बहिणाबाई यांची आठवण होते. त्या खरं तर एक अशिक्षित अडाणी शेतकरी स्त्री होत्या, पण त्यांनी केलेलं काव्य पाहून आपण थक्क होतो, त्यांच्या प्रतिभेसमोर नतमस्तक होतो. अशा रीतीने मराठी भाषेची थोरवी, तिचे विविध प्रकारे गुणवर्णन करून अगदी अल्प अक्षरात खूप मोठा आशय प्रकट करण्यामध्ये कवी यशस्वी झाले आहेत असे म्हटले तर वावगे ठरू नये, नाही का? तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा बरं का. कविता आणि माझं रसग्रहण आवडलं असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. परत लवकरच भेटू नवीन कवितेसोबत. तोपर्यंत या कवितेचा आस्वाद घ्या, खुश रहा. धन्यवाद.